नमस्कार मित्रांनो, खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरण हे परत एकदा उघडकीस झालेलं आहे. शाळेचे मुख्याध्यापक, अध्यक्षिका निलंबित झालेले आहेत. आदिवासी प्रकल्प विभागाची कारवाई इथे करण्यात आली आहे. काय आहे ही खुशबूची बातमी, आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती जाणून घेऊया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शहरालगतच्या बोरगाव ग्रामपंचायत हद्दीतील तांबडी आदिवासी वाडी येथील खुशबू नामदेव ठाकरे हिचा मृत्यू प्रकरणी तब्बल 1.5 महिन्यानंतर वरवणे आश्रम शाळेचे मुख्याध्यापक अजित गंगाराम पवार आणि अध्यक्षिका सुवर्णा वर्गणे यांना निलंबित करण्यात आले आहेत. अप्पर आयुक्ताच्या आदेशानुसार एकात्मिक आदिवासी प्रकल्प विकास विभाग अधिकाऱ्यांनी नुसतीच ही कारवाई केली आहे. चुकीचे निदान करून खुशबूवर चुकीची औषधी देणाऱ्या डॉक्टरांवर कधी कारवाई करणार, असा प्रश्नही या निमित्ताने विचारला जात आहे. पेण तालुक्यातील बोरगाव ग्रामपंचायत हद्दीतील तांबडी आदिवासी वाडीमध्ये राहणारी खुशबू नामदेव ठाकरे वरवणे येथील शासकीय माध्यमिक आश्रम शाळेत चौथीत शिकत होती. तिला कुष्ठरोग झालेला नसतानाही तिच्यावर कुष्ठरोगाचा उपचार सुरू करण्यात आला होता. मात्र खुशबूचा 22 जानेवारीला मृत्यू झाला. या औषधीच्या दुष्परिणामामुळे तिचा मृत्यू झाल्याचा आरोप करत याबाबत आदिवासी संघटनेतर्फे 24 फेब्रुवारीला पेण तालुका आमसभेत जोरदार आवाज उठवण्यात आला होता. यानंतर कारवाईनंतर बदलली जबाबदारी, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. वरवणे येथील शासकीय माध्यमिक आश्रम शाळेत इत्यादी पहिली ते 10वी पर्यंत वर्ग असून 414 विद्यार्थी पटसंख्या आहे. कारवाईनंतर आता मुख्याध्यापक पदाची जबाबदारी माध्यमिक शिक्षिका माधवी मोरे यांच्यावर सोपवण्यात आली. त्यानंतर अध्यक्ष म्हणून प्राथमिक शिक्षिका ज्योती वाघ काम पाहतील, अशी माहिती आदिवासी प्रकल्प कार्यालय पेण शिक्षक विभागाकडून देण्यात आली. मग यानंतर आपण बघणार आहोत खुशबूवरती कुष्ठरोग ठरून उपचार कसा केला आहे, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. 16 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत खुशबूची तपासणी झाली. त्यात तिचा अंगावरील 3 चट्ट्यावरून ती कुष्ठरोग असल्याचं निदान करण्यात आलं. त्यानंतर 18 डिसेंबर पासून तिच्यावर उपचार सुरू झाले. त्यानंतर तिच्या अंगावर फोड आले आणि अंग सुजू लागले. मात्र खुशबूवर कुष्ठरोगाचा उपचार सुरू केल्याचं तिच्या आई वडिलांपासून लपवण्यात आले होते. पुढे तिची प्रकृती गंभीर झाल्याने कामोठमधील MGM रुग्णालयात तिला उपचारासाठी दाखल केले. डॉक्टरांनी प्रथम तिचे कुष्ठरोगाच्या गोळ्या बंद केल्या. मात्र 22 जानेवारीला तिचा रुग्णालयात मृत्यू झाला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.